Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण परिसर नवरात्री उत्सवाच्या उत्साहात रमला असताना पोशीर ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी पाडा चिंचवाडी येथे मध्यरात्री दुर्दैवी घटना घडली. रात्री बारा ते एकच्या दरम्यान अंधाराचा व पावसाचा फायदा घेत चोरट्यांच्या टोलीने शेतकरी गणेश विठ्ठल पारधी यांच्या घरातून बैलजोड चोरून नेले. ग्रामस्थांच्या माहितीनुसार चार जणांच्या टोलीने मारुती स्विफ्ट सदृश गाडीत येऊन बैलाला इंजेक्शन देऊन भूल घातली व गाडीत कोंबून नेले. वाडीतील काही लोकांना संशय आल्यावर त्यांनी आजूबाजूच्या ग्रामस्थांना जमवून चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे चपलाईने पसार झाले. वाडीतील एका तरुणाने या घटनेचा काही भाग मोबाईलमध्ये कैद केला असून तो पोलीस तपासासाठी महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. पारधी कुटुंबासारखे आदिवासी शेतकरी शेतीसाठी बैलांवरच अवलंबून आहेत. त्यांच्यासाठी बैल हे केवळ जनावर नसून शेतीचे मुख्य साधन आहेत. आधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती धोक्यात असते, त्यातच चोरीमुळे गरीब व पिसलेल्या शेतकऱ्यांचे नुकसान अधिकच वाढते. ग्रामस्थांच्या माहितीनुसार चिंचवाडी व परिसरात गेल्या सात ते आठ वर्षात दरवर्षी वीस ते पंचवीस बैल चोरी गेले आहेत. तरी सुद्धा प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याने गावकऱ्यांचा संयम संपत चालला आहे. फक्त चिंचवाडीच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील अनेक गावपाड्यांत ही समस्या सातत्याने जाणवत आहे. पूर्वी ग्रामीण भागात नियमित पोलीस पेट्रोलिंग होत असल्याने अशा घटना क्वचित घडत होत्या. मात्र सध्या पेट्रोलिंग बंद असल्याने चोरट्यांचे धैर्य वाढले असून त्यांना मोकळे रान मिळाले आहे. गावकऱ्यांची आता ठाम मागणी आहे की पोलीस प्रशासनाने पुन्हा गस्त व पेट्रोलिंग सुरू करावे. ही घटना घडल्यानंतर वाडीतील दौलत पारधी, गणेश पारधी, काळू निरगुडा तसेच कुटुंबियांनी तात्काळ कलम पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. ग्रामस्थांचा रोष अनावर झाला असून ते म्हणतात, चोरांना पोलिसांची भीतीच उरलेली नाही. प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलली नाहीत तर अशा घटना वाढतच राहतील. त्यांनी पोलिसांनी दोषींना गजाआड करून पुन्हा पेट्रोलिंग सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.